नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक स्पॉट एक्सप्लोर करणार आहे, तो म्हणजे पांडवलेणी. हा बघा, जे लोक छोटे मोठे ट्रॅकर आहेत किंवा जे नाशिकच्या बाहेर असतात, जे कधी नाशिकमध्ये आले आणि त्यांना वाटतंय की नाशिकमध्ये व्हिजिटिंग प्लेस म्हणून कुठं जायचं म्हटलं तर पांडवलेणी हा देखील एक छोटा मोठा स्पॉट आहे. इथं तुम्ही तुमच्या फॅमिलीसह, सहकुटुंबासह हा ट्रॅक करू शकता. आणि हा काही जास्त अवघड असा ट्रॅक नाही, खूप इझी ट्रॅक आहे. तुमच्यासोबत जरी लहान मुलं असले तरी तुम्ही हा ट्रॅक खूप सोप्या पद्धतीने करू शकता. जर तुम्ही सकाळी सात नंतर इथं यायचं म्हटलं तर तुम्हाला इथं नॉमिनी फीज द्यावं लागते, जे तुम्ही इथं बघू शकता. ही फीज सकाळचे सात ते संध्याकाळचे सातपर्यंत चार्ज केली जाते. ज्या लोकांना खालूनच ट्रॅक करायचा आहे तर, तर ह्या मार्गाने ट्रॅक करता. हा एक मार्ग आहे जो पूर्ण गोल जातो डोंगराला. आणि ज्या लोकांना पायऱ्यांनी हे ट्रेक करायचे आहे तर हे जवळपास दोनशे पायऱ्या आहेत, तर ह्या मार्गाने पण आपण ट्रॅक करू शकतो. तुम्ही जर हा ट्रॅक पूर्ण केला दोनशे पायऱ्या चढून, परत तिथून पायऱ्या नाही तर तुम्हाला असं जस्ट नॉर्मली ट्रेक करावं लागेल. हा ट्रॅक जर तुम्ही पूर्ण केला तर हा जवळपास तीन हजार फूट उंचीवरचा ट्रॅक आहे. आणि तिथून ज्या पद्धतीने तुम्हाला नाशिक सिटी बघायला भेटणार आहे ती अशी अतिशय एकदम सुंदर प्रकारचं दृश्य असणार आहे. आणि तिथून पूर्ण नाशिक सिटीचा असा एक पूर्ण व्ह्यू दिसतो. आता आम्ही वरती पोहोचलेलो आहे आणि इथं आहे तिकीट घर, जिथं तुम्ही तिकीट घेऊ शकता. आणि तिकीट घेतल्यानंतर इकडनं मध्ये अशी एंट्री आणि हे पांडवलेणीचा आलं. आता आम्ही लेणीला आलेलो आहेत आणि मधून लेणी कशी दिसते हे तुम्हाला दाखवतो. चला, इथं मध्ये आल्यावर असं दिसतं. इथं बघा इको साऊंड कसा येतोय. आणि इथं भरपूर प्रकारच्या छोट्या छोट्या लेण्या बनवलेल्या आहेत, गुफा बनवलेल्या आहेत, जिथं तुम्ही जाऊन ह्या ज्या छोट्या छोट्या लेण्या आहेत, गुफा केलेल्या आहेत आणि इथं तुम्ही ध्यान करू शकतात. हे बघा, अशा भरपूर बनवलेल्या या गुफा आहेत. एका वेळेस मल्टिपल लोक आरामात करू शकता. तुम्हाला मगाशी दाखवली ती ह्या पॉइंटला ती लेणी आहे आणि ही खूप मोठी लेणी आहे. बघा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या गुफा केलेल्या आहेत. आणि भरपूर पर्यटक इथं येऊन याचा आनंद घेतात. आता इथून परत आपण वरच्या बाजूला जाणार आहोत. ध्यान करण्यासाठी याच्यापेक्षा सुंदर जागा कुठलीच नसेल असं मला वाटतं.
कुठलाही ट्रेक चॅलेंज असणार नाही असं म्हणता येणार नाही. छोटा मोठा ट्रेक असला तरी छोटं मोठं चॅलेंज असणार आहे. इथंही तशा प्रकारचं छोटं मोठं चॅलेंज आहे. आता निम्मे ट्रॅक गाठलेला आहे, आहे अजून थोडा निम्मे बाकी. हा जरा जास्त प्रमाणात धुकं असल्यामुळे असे असं होऊ शकतं की सिटी व्ह्यू तुम्हाला जो दाखवायचा आहे वरून तो नाही दिसणार, पण आपण वरती जाऊन बघूया की नक्की आहे का पॉसिबल वरून. फायनली ट्रॅक गाठला आहे आम्ही, आता टॉपला येऊन पोचलो आहे. आणि बघा वातावरण इतकं गार असतानाही घामाच्या धारा लागल्या आहेत. सॉरी मित्रांनो, तुम्हाला आज नाराज करायचा कुठलाही हेतू नव्हता, पण आजचं ज्या पद्धतीचं वातावरण, जे फॉगी क्लायमेट आहे त्या हिशोबाने जवळचा व्यक्ती पण दिसत नाही आहे. तर तुम्हाला मी कमिट केलं होतं की सिटी पॉईंट दाखवेल पांडवलेणीच्या वरच्या टोकावरून. तर जर जसा जवळचा व्यक्ती दिसत नाही तर सिटी पॉईंट दाखवायचा प्रश्न तर खूप लांबचा राहिला. पण नक्कीच नेक्स्ट टाईम परत मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवेल की पांडवलेणीच्या वरच्या टोकावरून म्हणजे तीन हजार फुटावरून नाशिक सिटी कशा पद्धतीने किती सुंदर दिसते हे तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. मगाशी म्हटलो की खूप जास्त फॉग आहे, पण आता मी तुमच्यासाठी थोडा वेळ अजून थांबलो आणि आता बऱ्यापैकी फॉग हा कमी झालेला आहे आणि तुम्हाला मी आता दाखवतो की नाशिक सिटी कशी दिसते. मला खात्री आहे की नक्कीच तुम्हाला हा व्ह्यू आवडेल. इथं बरेच लोक येऊन बसतात आणि आनंद घेतात ह्या व्ह्यूचा. तर नक्कीच तुम्ही नेक्स्ट टाईम इथं प्लॅन कराल येण्याचा. तर मग भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओत.